और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सबस्क्राइब, सबस्क्राइब।
आपण आज पिंपरी चिंचवड शहरातील केजूबाई मंदिराच्या परिसरात आहोत. हिरवागार निसर्ग आणि खऱ्या अर्थानं आज आनंदाचा दिवस आहे, कारण कृष्ण वेडा झाला राधे तुझ्यासाठी आणि काळ्या मनाचा उलगडा हा शिवमल्हार म्युझिक प्रस्तुत या ठिकाणी निर्माते मोहन लोंढे यांच्या या सर्व टीमनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी काही दिवसांपूर्वी शूटिंग केलं होतं या दोन गाण्यांचं आणि खऱ्या अर्थानं त्यांची पूर्ण टीम आज या ठिकाणी आले. आपण निर्माते मोहन लोंढे यांच्याशी चर्चा करणार आहोत. ही संकल्पना कशी सुचली आणि कसं वाटतंय आज?
आज पहिल्यांदा ही संकल्पना अशी मनात आली की जो गाण्याला काळ्या मण्याचा उलगडा जो गाणं होतं त्याला जो प्रतिसाद मिळत होता लोकांचा, त्या उद्देशाने याच्यात आपण MP3वरून व्हिडिओ करावा अशी ही संकल्पना सुचली. त्यानंतर मी लिनेश घाडगे साहेबांना भेटलो आणि त्यांच्याशी चर्चा करून सविस्तरपणे ह्या विषयावर बोलणी केली. नंतरच त्या काळ्या मण्याचा उलगडा या विषयावर आमची व्हिडिओ शूट या ठिकाणी करण्यात आली.
खरं तर शिवमल्हार नाव साजेसं आहे, तुम्ही मळवट भरलेलं आहे. मळवट भरल्यानंतर काय वाटतं?
मळवट भरल्याच्या नंतर जी शरीरात उत्तेजना निर्माण होते ती या भंडाऱ्यापायी, आणि ती भंडारा म्हणजे साक्षात शिवमल्हार म्हणजे शिवशंकराचा अवतार असलेला धनी मल्हार महाराज यांची जी प्रेरणा आपल्याला मिळते ती या भंडाऱ्यापासून.
त्या प्रेरणेतूनच हे साध्य झालं. यानंतर या ठिकाणी डायरेक्टर आहेत लिनेश निलेश घाडगे आणि खऱ्या अर्थानं या सगळ्या टीमला म्हणजे नव्या आणि जुन्या कलाकारांना एकत्रित करून त्यांनी हा अल्बम, ही गाणी बनवलेली आहेत. खऱ्या अर्थानं त्यांचा अनुभव आपण जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार, मी लिनेश रमेश गाडगे. या कृष्ण वेडा झाला राधे तुझ्याच पायी आणि काळ्या मनाचा उलगडा या दोन गीतांना मी दिग्दर्शन केलेलं आहे. ॲक्च्युली होतं कसं की कलाकारांना काही ना काही संधी हवी असते, काही ना काही प्लॅटफॉर्म हवे असतात, पण जर ते व्यवस्थितरित्या मिळाले, त्यांच्यातून त्या गाण्यांमधून असो, शॉर्ट फिल्म असो, फिल्म असो, त्यातून जर कलाकारांची कला रसिकांपर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचली तर त्याला एक कलाकारांना मार्ग मिळू शकतो. त्यामुळं मग ज्यावेळी रवी कांबळे सर माझे मित्र आहेत, RK एंटरटेनमेंटच्या माध्यमातून जे काम करतात, त्याचबरोबर शिवमल्हार म्युझिकचे मोहनदादा, आमचं जेव्हा बोलणं झालं त्यावेळी ठरलं की आपण राधे कृष्ण वेडा झाला राधे तुझ्याच पायी आणि काळ्या मनाचा उलगडा या दोन गाण्यांचं चित्रीकरण अशा पद्धतीनं करायचं की त्यातून कथा लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे.
काय की राधा कृष्ण आणि रुक्मिणी यांची कथा काय आहे ती लोकांपर्यंत या गाण्याच्या माध्यमातून पोहोचवतोय. त्याचबरोबर आईसाहेब काळूबाई माता, या काळूबाईचं हे गीत आहे काळ्या उलगडा, तर त्यातून साधना आणि दत्ता यांना बरोबर घेऊन त्या गाण्यातून नक्की काळूबाईचे भक्त कशा पद्धतीनं त्या काळूबाईच्या चरणी लीन होत असतात, भक्तांना येणारं दुःख जे आहे, त्यांच्यावर येणारे संकट जे आहेत ते संकट दूर होण्यासाठी एक भोळी भक्ती जी असते, जी देवाच्या चरणी लीन होऊन ती दुःख दूर व्हावं, ते संकट दूर व्हावं म्हणून कशा पद्धतीनं तिथं, आणि पहिल्यापासून चालत आलेलं, आता काही त्या प्रथा बंद पडत चालल्या, पण पहिल्यापासून चालत आलेलं करणी बाधा करणं, करणी करणं वगैरे, जादूटोणा करणं, ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या करणीमुळे कशा पद्धतीनं मनुष्याला त्रास व्हायचा ह्याच्या काही गोष्टी याचा भाग आपण त्या गाण्यामधून मांडलेला आहे.
धन्यवाद सर. यानंतर या गाण्यातील कृष्णाची भूमिका ज्यांनी केलेली आहे ते नवीन परमार आहेत. त्याचप्रमाणे नारी शक्तीच्या पूजा सराफ आहेत, त्यांना विनंती आपण पुढे यायचंय. या ठिकाणी आपण नवीन परमार, खरं तर अतिशय सुंदर चेहरा, गुबगुबीत चेहरा, कृष्णाला साजेसा असा चेहरा आहे त्यांचा. आणि पहिल्यांदा तुम्ही कृष्ण झाला असेल, बरोबर? कृष्ण झाल्यानंतरचा अनुभव काय होता?
माझं मनोगत किंवा माझी विचार मांडण्याच्या आधी मी सर्वप्रथम शिवमल्हार या म्युझिक चॅनलसाठी सर्वांनी टाळ्या वाजवाव्यात अशी विनंती करतो, कारण त्यांच्यामुळे आम्हाला ही संधी मिळाली. मी स्वप्नातही विचार केला नव्हता की एखाद्या गाण्यामध्ये मी कृष्ण होईल.
कृष्ण होय,
ती दृष्टी लिनेश सरांना कशी मिळाली किंवा त्यांना माझ्यामध्ये काय दिसलं, त्यांनी मला उभा केलं. आणि ज्यावेळेस आरसा पाहिला त्यावेळेस वाटलं की ठीक आहे, आपण करू शकतो, <laughs> आपण करू शकतो.
आपण कृष्ण आहोत.
त्याच्यानंतर ते गाणं शूट झालं. हे गाणं तसं तर दुसऱ्या कोणाकडे गेलं असतं तर हे गाणं डान्सिकल झालं असतं, म्हणजे कृष्णा डान्स केला असता, राधेने डान्स केला असता. पण याला एक कन्सेप्ट देऊन, एक विषय देऊन तो इतका छान हाताळलेला आहे. म्हणजे आत्ता राधा आणि कृष्ण फ्लॅशबॅक किंवा आत्ताचं ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये मिक्स करून इतक्या छान एक लाईनमध्ये ठेवल्यात की ते बघायला खूप जास्त छान वाटतात.
कृष्णाचा फिवर संपलाय की कृष्णलीला चालूच आहे त्यांची?
या गाण्यामुळे याचे काही फोटोग्राफ्स माझ्याकडे होते आणि ते फोटोग्राफ्स फेसबुकला अपलोड केल्यानंतर कृष्ण म्हणून कामं मिळायला लागली.
कृष्ण म्हणून काम मिळेल.
याच्या आधी वेगवेगळ्या भूमिका करतच होतो, पण कृष्ण म्हणून या गाण्यामध्ये आल्यामुळे बाकीच्या ठिकाणी पण कृष्ण म्हणून काम मिळायला सुरुवात झाली.
या ठिकाणी नारी शक्तीच्या पूजाताई सराफ आहेत. ताई, काय वाटतंय या सगळ्या नवीन टीमला तुम्ही भेटताय, हे नवीनच आहे आपल्यासाठी, काय वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय, खूप सुंदर. हो, कृष्ण वेडा झाला राधे तुझ्या पायी, अतिशय सुंदर संकल्पना आहे ही आणि तुमची टीम वर्क पण खूप सुंदर वाटतेय.
राधे तुझ्या पायी.
तुम्हाला पुढच्यासाठी, पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा.
ही होती कृष्ण वेडा झाला राधे तुझ्यासाठी आणि काळ्या मनाचा उलगडा या दोन्ही अल्बमची टीम. या सर्व टीमला आमच्या चॅनलकडून शुभेच्छा. या ठिकाणी काळ्या मनाचा उलगडा हा जो गीत प्रकार आहे, अल्बम आहे, त्याचे दोन कलाकार आहेत. त्या गाण्यामध्ये हा कलाकार नवरा आणि ही कलाकार बायको अशी भूमिका आहे. खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवनातील आपबीती या गाण्यातून आपण डायरेक्टरांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. काय सांगशील दादा?
नमस्कार, मी दत्ता क्षीरसागर.
तर काळ्या मण्याचा उलगडा हे काळूबाईचं मांढरदेवीचं मराठी सॉन्ग आहे. व्हिडिओ सॉन्ग आम्ही केलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये मला त्रास काय होतो की करणी केल्यामुळं, करणी बीज बाधा केल्यामुळं काय त्रास होतो की बाबा जे हाल झाले ते दाखवायचा प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओ सॉन्गमध्ये. आणि ते सगळं मांडलं ते फक्त मी त्रास सहन केला, पण मांडलं फक्त माझ्या बायकोने. म्हणजे असं.
काय अनुभव होता?
माझा अनुभव असा होता की मला करणीबाधा काय हे माहिती नाहीये, पण करणीबाधा झाल्यानंतर एका कुटुंबावर काय परिस्थिती येते किंवा नवऱ्याला करणीबाधा झाल्यानंतर बायकोची काय अवस्था होते, हा पूर्ण ह्या नाटक म्हणजे ह्या गाण्यातनं पूर्ण मला ते समजलं.
त्या कुटुंबाचे काय हाल होतात,
आणि ह्या गाण्यासाठी मला सरांनी कास्टिंग केलं, म्हणजे निलेश सरांनी कास्ट केलं, त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार.
कितवा अल्बम आहे की पहिलाच?
नाही, पहिलाच अल्बम आहे आणि ते देवीच्या गाण्यापासूनच सुरू झाला माझा.
अरे वा, अभिनंदन तुमचं. यानंतर कृष्ण वेडा झाला राधे तुझ्यासाठी या अल्बम मध्ये ज्यांनी मीरेची भूमिका, कृष्ण वेडा झाला राधे तुझ्यासाठी यामध्ये मीरेची भूमिका ज्यांनी केली आहे, खरं तर त्यांचा आजही मेकअप तसाच आहे. <laughs> काय वाटतंय?
फारच सुंदर वाटतंय. जेव्हा शूटला मी इथे आली होती तेव्हा पण खूप सुंदर वाटत होतं. मी लिनेश सरांची खूप आभारी आहे की त्यांनी मला या भूमिकेसाठी they found me capable that I could portray this role.
आणि मग हा पहिला अनुभव होता की या अगोदरही केलेलं आहे काही काम?
याच्या आधी मी रिलिजियस असं म्हणजे एखाद्या रिलिजियस किंवा सेंटली कॅरेक्टरची भूमिका अशी मी कधीच नाही केली.
केलेली नाही.
याच्या आधी थोडे थोडे जे काही छोटे मोठे काम केले तेवढंच.
अभिनंदन तुमचं.
Thank you.
या दोनही अल्बमचं ज्यांनी व्यवस्थापन केलं त्या RK एंटरटेनमेंटचे रवी कांबळे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की हा अनुभव नवीन होता की या अगोदरही काय अनुभव आलेला आहे.
नाही, ह्याच्या अगोदर केलेले आहेत छोटे छोटे, पण हे आता पर्सनली स्वतः मी माझ्या बॅनरच्या माध्यमातून केलेलं असल्यामुळे हा अनुभव जरा वेगळाच होता. थोडी धावपळ पण झाली, पण ठीक झालं, सगळं उत्तम झालं. जसं पाहिजे होतं कार्यक्रम आणि जसं आमच्या दिग्दर्शनाला पाहिजे होतं तसं आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सगळ्यांचं मन जिंकलं.
हो हो, Thank you.
अभिनंदन.
आता हे गाणं आपल्या शिवमल्हार म्युझिक या यूट्यूब चॅनलवर 1 जानेवारी 2025ला रिलीज होणार आहे. तरी आपण सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर करायचं आहे. धन्यवाद.
नमस्कार, महाराष्ट्रातील सर्व रसिक प्रेक्षकांनी लक्षात ठेवायचं आहे की 1 जानेवारी 2025 ला शिवमल्हार म्युझिकच्या माध्यमातून निर्मित होणारं हे गाणं कृष्ण वेडा झाला राधे तुझ्याच पायी आणि काळ्या मण्याचा उलगडा या दोन गाण्यांचं लवकरच या ठिकाणी रिलीजिंग होणार आहेत. ही दोन गाणी शिवमल्हार म्युझिक मुंबई या युट्यूब चॅनलवर. तेव्हा सर्वांनी लक्षात ठेवायचंय, 1 जानेवारी 2025 चॅनलला सबस्क्राईब करायचंय, गाण्यांना पाहायचंय, कमेंट द्यायच्यात अगदी हृदयाच्या ठोक्यापासून आणि लाईक करायचंय. लक्षात ठेवायचे तारीख
1 जानेवारी
25. Shiv Malhar music channel subscribe करा, गाणं पहा, लाईक करा आणि इतरांना शेअर करा. काय करा? सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.